akola जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्रातील वादग्रस्त मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी जन आक्रोश आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. तर या आंदोलनात पक्षाचे आमदार नितीन देशमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. तर शासनाविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आल्या. पक्षाच्या म्हणण्यानुसार वादग्रस्त मंत्र्यांनी पदावर राहणे योग्य नसल्यामुळे त्यांना तत्काळ पदमुक्त करण्याची मागणीही करण्यात आली आहे.
पैशाची बॅग कुठे ठेवायची? घरी देऊ.
में मंगल चालू है और अभी भरत गोगावले साहब अपने सामने बैठे हैं. बोलो, कौन से जिले का पालक मंत्री बनना है आपको? रायगढ़. क्यों? akola का बनाता मैं? नहीं नहीं, ये बारी में akola बनना है. ओम भट स्वाहा. मेरी पैसे की बैग क्या रखी है?
चल आजा. स्वयंपाक नहीं बनाया तूने? इनका खाना कहाँ से बीच में लो इसको, बीच में लो. आ जा, आ जा, हाँ? इनका खाना बना देगा. मंत्री हूँ मैं, मालूम नहीं क्या? मंत्री हूँ ना, फिर गलती हो गई साहब. कौन चालू खास घाबरायची ऍक्टिंग होऊन राहिली.
अरे मंत्री महोदय, किसान के माल का रमी खेल रहे हैं.
जंगली रमी पे आजा महाराज म्हणा.
सुरेश भाऊ, तुम्ही काही काहीतरी करा ना.
महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसचं जे सरकार आहे, जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, ह्या सरकारमध्ये कसा कारभार चालू राहिला? अरे आज शेतकरी हवालदिल झाला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, पिकाला भाव नाही आणि एक कृषी मंत्री महाराष्ट्राचा हाऊसमध्ये जुवा खेळतो, त्याचं खातं बदल करतात.
अरे, maharashtra राज्याचा मंत्री जुवा खेळते, कुठं खेळते? अधिवेशनात खेळते. तर बाबा, घरी क्लबवर खेळला तर साहजिक आहे, एकदा मान्य करील, शौक आहे खेळाचा. तुम्ही तुमचं वैयक्तिक काय शौक आहे तो पूर्ण करा. तुम्ही क्लबमध्ये खेळा. तुम्ही विधान भवनात खेळू राहिले, विधानसभेत खेळू राहिले. एक मंत्री तांत्रिक मांत्रिक मंत्री आहे. ज्या मंत्र्याला मला पालकमंत्री मिळालं पाहिजे म्हणून तांत्रिक मांत्रिक आणून पूजा फाट करते. एक मंत्री पैशाच्या बॅगा घेऊन घरात बंडल मापते. एक मंत्री लेडीज बार चालू राहिला. म्हणजे कशा पद्धतीनं हा कारभार या महाराष्ट्रात चालू आहे. म्हणून असे लोक मंत्रिमंडळात नसले पाहिजे. देवेंद्रजींना आमची विनंती आहे की आपली स्वतःची प्रतिमा आणि ह्या लोकांची प्रतिमा आपण तपासा आणि ह्या लोकांना मंत्रिमंडळातून तात्काळ हकाला.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.